नो, तर आपण गुजरातच्या शिर्डीमध्ये आलो. गुजरातचा साईबाबा जाऊया. आणि आपण आपल्याकडं म्हणजे पुण्याला बोला किंवा शिर्डीला बोला गेल्यावर आपल्याला व्हिडिओ काढून देत नाही, पण इथं आपण सहज व्हिडिओ काढू शकता आणि तुम्ही दर्शन पण घेऊ शकता. पाय जाम हे झालं. हा बघा मंदिर साईबाबाचा. मित्रांनो, तर या ठिकाणी पाठीमागं डान्स कॉम्पिटिशन आहे आपल्या गुजरात मध्ये. हिम्मत. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर थेट मुंबईवरनं गुजरातमध्ये आलोय आज स्टेपार्ट डान्स अकॅडमी या ग्रुपसोबत आणि आज इथं होणार आहे त्यांची कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशनसाठी गुजरातला आलं, उरणवरनं गुजरातला आलं, कॉम्पिटिशनसाठी गाणं उतरवणार आहेत. आणि डान्स तर करायला आलेलोच असतो, म्हणजे गेले वेळी आपण डान्स करायला गेलतो बाहेर, तर तिथं पण सगळं जे लोकेशन होतं ते फिरलेलो आपण. आता आज इथलं लोकेशन काय आहे ते मला पण नाही माहिती आणि त्यांना पण नाही माहिती, पण फिरण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. बघूया, ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. जाऊया आता फिरायला जायचं आहे. तिथं कुठला स्पेस आहे, म्हणजे कुठलं लोकेशन आहे तिथं बघूया, ते लोकेशनला फिरायला जाऊ. बीच वगैरे असतात बोलतो भारी भारी, तिथं जाऊ. आजचा दिवस कसा जाते बघूया आपला. तर स्टेप पार्ट डान्स अकॅडमी ग्रुप पूर्ण चालाय फिरायला आजचा दिवस आणि रात्री आहे कॉम्पिटिशन. तर या रात्री तुम्हाला दिसल्या नसतील, पण हे बघा, हाय करा. हा झोपलेले आहे, त्या लवकर उठल्या, लवकर आंघोळ केली देवी. नाही लवकर गेली सकाळीच. मग खाली बघ. तर इथं साईबाबाचं मंदिर आहे आणि एक दुसरा कुठला तरी फेमस मंदिर आहे, म्हणजे मोठा तो मोठा, जसा नाशिकला आहे तसा काहीतरी बोलत होतं. आणि बीच आहेत ते फिरू आपण, जाऊया आता. कुठं आहेत ही लोकेशन तुझी काय आहे? नाव काय? नाव नाव काय रे? गुजरात. <laughs> ठीक आहे, चला. इथंच कुठेतरी कॉम्पिटिशन आहेत, संध्याकाळी जाऊ आपण तिथं.
पप्पूदाची गाडी पुढं, आम्ही पाठी पाठी जाऊया साईबाबा मंदिर आणि बीच. तर नितीन गाडी चालवत आहे, आता आपल्याला आराम आहे. तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा.
क्यों चढ़े नदी पार क्यों जाए, पर्वत पर्वत क्यों चढ़े नदी पार क्यों जाए, जो मिलना है यही है काहे जतन लगा.
अंगावर अंगावर शहारे येणारे असं क्लासिकल गाणं.
शहारा.
ग ग प ग रे ग ग सा ग प ग रे ग ग ग प ग स रे रे प ग रे सा द सा सा.
ओके, कडक बाय.
ओके, कडक कडक कडक, एक नंबर. आपला एक मित्र आहे मंगेश म्हणून, मंगेश पाटील किरवलीचा, आणि एक नंबर क्रिकेटर आहे.
पाटील किरवली, मॅन फ्रॉम किरवली. क्रिकेट पण
आणि तो बाईक वगैरे भरपूर.
दोन बाईक काय किती अशा कितीतरी बाईक घेतलेल्या.
तो आता गाणं बोललाय बघा, कडक कडक, एक नंबर.
बालू दादा आहे का काय?
आ, ओळखला वाटतं आवाज.
मग भाई आवाज रील लाईक पहिली माझी असत.
एक नंबर हा भाई, कडक म्हणजे शहारे आले अंगावर. आवडला आपल्याला आवाज. आपला किरवलीचा मंगेश पाटील म्हणून एक मित्र आहे, क्रिकेटर पण भारी आहे आणि सिंगर. तुम्ही बघितला आवाज, तो एक अँड्रॉइड मोबाईल आणि तो पण म्हणजे तर चार पाच वर्ष झाल्यानंतर त्याचा साऊंड बिऊंड आता एकदम असा खरखर आवाज येत आहे, तरी पण त्याचा आवाज एक नंबर येत होता. जाम भारी सिंगर आहे आणि आपला खास मित्र पण आहे. तर आता आपण चाललो, पण अजून काय पोचलो काय माहिती नाही. असं वाटतंय का नागाव बिगाव, नागाव बिगाव साईड असं असंच वाटतंय बघ काहीतरी.
ओरडला ना.
हा, उरणला जावं. आणि इथं स्पेलिंग वेगळे आहेत ना, सगळं काय समजवू नये.
अरे हे काय होतंय हो?
नो, तर आपण गुजरातच्या शिर्डीमध्ये आलो. गुजरातचा साईबाबा जाऊया. गुजरातच्या साईबाबा मंदिराजवळ पोहोचलोय. स्टेपर डान्स अकॅडमी पूर्ण साईबाबाचा दर्शन घ्यायला चाललं, जाऊया.
ओम साई श्री साई जय जय साई.
जय जय साई.
ओम साई श्री साई.
साई साई साई.
साई बाबा बोलो साई बाबा
के बाबा बोलो. जसा शिर्डीला तुम्ही द्वारकामाई आहे तशी द्वारकामाईमध्ये जाऊन दर्शन घेता, तसंच गुजरातमध्ये साईबाबाचं मंदिर आहे वलसाड ना, वलसाड, गुजरात वलसाडमध्ये साईबाबाचं मंदिर आहे, तिथं पण द्वारकामाईचं मंदिर आहे बघा. हे काही द्वारकाई आहे. तर जाऊया, सगळंच दर्शन घ्यायला चाललं, आपण पण जाऊया.
बघू शकता. तेव्हा ती आग लागली.
तर मित्रांनो आता आपण द्वारकामाईमध्ये गेलो दर्शन घ्यायला आणि आपण आपल्याकडं म्हणजे पुण्याला बोला किंवा शिर्डीला बोला गेल्यावर आपल्याला व्हिडिओ काढून देत नाही, पण इथं आपण सहज व्हिडिओ काढू शकता आणि तुम्ही दर्शन पण घेऊ शकता. पाय जाम हे झालं. हा बघा मंदिर साईबाबाचा,
पप्प्यानं आला नाही तर तो रोल
साई बाबा की. आणि आहेत साईबाबा, अलाउड नाही. मित्रांनो तुम्ही जेव्हा शिर्डीला जाता तो तुम्ही आनंद घेता, साईबाबांचं दर्शन घेता, तसंच सेम आपण गुजरात वलसाडमध्ये आलो तिथंही खूप असा आनंद भर आनंद वाटला आणि मनाला भारी वाटला. दर्शन एक नंबर झाला, जाम भारी. आता आलो आपण गुजरातच्या समुद्रावर. पिरवाड नाही वाटत. हा रे सेम तसाच आहे पण एका टाकरा बिगरा सेम पिरवाड.
तर मित्रांनो, साईबाबाचा आपल्या बाबांचा दर्शन घेतला आणि बघितला ना तुम्ही, सेम म्हणजे बघायला गेलं तर डिट्टो शिर्डीचा साईबाबांचं मंदिर आहे तसंच होता, द्वारकाई वगैरे सर्व. आणि समोरच एक लोकेशन म्हणजे बीच, समुद्र, पिरवाडी, गुजरातची पिरवाडी होती. तर मस्त की फिरलो. आता कुठं तरी दुसरे बीच वालोन मला वाटतं हा अरे
नाही, स्वामीनारायण मंदिर मध्ये जाणार असेल.
नाही का बीचच आहे समोर, इथं रश होता, तिकडनं दिसत होता बघ.
पे अँड पार्क.
हा तेच आहे.
अरे, स्वामीनारायण मंदिर असेल.
हा तो बीच वर आहे स्वामीनारायण मंदिर. मित्रांनो तर हे बघा हा एक बीच आहे आणि स्वामीनारायण मंदिर म्हणून आहे कुठं तरी इथं पुढं, तर तिथं चालून जाऊया आपण, जाऊया स्वामीनारायण मंदिर. तो पण बीचच्या समोरच मंदिर आहे, मला दाखवते समोर बघा बीच आहे
रागिनी.
आणि इथंच पुढं हे बघा समोरच मंदिर आहे.
मस्त आहे,
काय म्हणतास?
मस्त आहे सर्व. आता मंदिराकडे चाललो. क्लीन आहे सर्व, सर्व असं क्लीन आहे.
हे बघ भारी
समोर मंदिराचे बघा
समोर मंदिराच्या बीच आहे, समुद्र आणि म्हणजे गणपतीपुळे काय रे सेम ना, एकदम क्लीन, एकदम क्लीन, मस्त वाटलं आपल्याला.
बीच आहे मस्त. हो, पण मस्त क्लीन आहे सर्व.
जाऊया. मंदिर आहे ना जाम आवडलं मला, जाम जाम म्हणजे जाम भारी. असं वाटतं एका राजस्थान मधला असं म्हणजे मंदिर आहे, एकदम राजवाडा टाईप, कडक.
श्री स्वामीनारायण मंदिर, बाप एक नंबर बांधला इथं हे मंदिर. आणि अजूनपर्यंत बाजूला कामं चालू आहेत मंदिराची परिसरातले. एक नंबर मंदिर. आणि आतमध्ये असं कोण बोलत पण नाही का व्हिडिओ शूट करू नका किंवा काय, म्हणजे चांगला वाटला काहीतरी. नाही तर काही ठिकाणी व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, पण इथं असं काही कोण बोलला नाही व्हिडिओ काढू नका वगैरे. मस्त वाटला ना, आनंद वाटला आतमध्ये, एकदम थंडावा गारवा इथं, भारी मंदिर आहे. त्या सर्वांनी दर्शन वगैरे घेतला, मस्त वाटला. आता चाललो न कुठल्या लोकेशनवर काय माहिती नाही, पण जिथं भेटेल असा भारी काहीतरी बघायला तिथं जाऊच आपण. तर जाऊया. नितीन कसा वाटला?
मस्त वाटला, मंदिर पण छान होता, म्हणजे जाम बरोबर होता, एक नंबर,
जा जाम भारी होता ना, एक नंबर ना
क्लीन सर्व.
मित्रांनो. तर या ठिकाणी पाठीमागं डान्स कॉम्पिटिशन आहेत आपल्या गुजरात मध्ये. हिम्मत काहीतरी पुढचं नाव आहे, भुवन गुप्ताजन काहीतरी असं काहीतरी आहे. इथं कॉम्पिटिशन आहे. आता आतमध्ये चाललो <clears throat> आणि बघा एंट्री बघा कशी होते.
षडयंत्राची मेंबर झालीस तू आता.
Step Art Dance Academy Google Give it up. Make some for Step Art Academy Dance.